शनिवारी nagpur शहरासह ग्रामीण भागात तान्हा पोळा उत्साहात साजरा करण्यात आला. त्रिमूर्तीनगर येथेही तान्ह्या पोळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यात परिसरातील चिमुकल्यांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. युवक गणेश मंडळ सोशल फाउंडेशन आणि सामाजिक कार्यकर्ते देवदत्त डेहनकर यांच्या पुढाकारानं दरवर्षीप्रमाणे यंदाही हनुमान मंदिर त्रिमूर्तीनगर इथं तान्हा पोळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यासोबतच आयोजित वेशभूषा स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पालकांनी लहान मुलांना आकर्षकरित्या सजवून आणलं होतं. विविध वेशभूषेतील चिमुकले आकर्षणाचं केंद्र ठरत होते. Trimurtinagar, M I G, H I G, L I G तसेच त्रिमूर्तीनगर भागातील शेकडो लहान मुलांनी यात सहभाग घेतला. तर उपस्थित लहान मुलांना बक्षिसं आणि खाऊचा वाटप देखील करण्यात आला.